हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवूया बटाट्याचा शिरा. गॅसवर कढई तापत ठेवूया. हे तीन उकडून घेतलेले बटाटे, वाटी बटाटा कुचकरून घेतलेला आहे आणि आपली कढई पण तापली आहे. तूप टाकून घ्यायचंय आणि हा बटाटा पूर्णपणे एकदम व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे व्यवस्थित, पूर्ण लाल होईपर्यंत व्यवस्थित परतवायचा. आपण नेहमी रताळ्याचा शिरा करतो, यावेळेस मी हा बटाट्याचा शिरा बनवत आहे. दोन तीन मिनिटं झाली आहे, मस्तपैकी हा बटाटा परतवला जातोय. असा छान परतून घ्यायचा एकदम मस्तपैकी, त्यामधलं पाण्याचा सगळा अंश निघून गेला पाहिजे. अशा पद्धतीने एकदम छान असा परतून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये मी ही एक चमचा दुधाची साय टाकून घेत आहे. जर समजा साय नसेल तर त्याऐवजी तुम्ही मिल्क पावडर पण वापरू शकता. आता छान असा परतून घ्यायचा आहे पुन्हा. दुधाची साय खूप चविष्ट लागते, त्यामध्ये दूध न टाकता फक्त दुधाची साय टाकायची आहे आणि चांगला आता हलवून घेऊया. पूर्ण एकदम व्यवस्थित असं हलवायचं आहे, म्हणजे हा बटाट्याचा शिरा खायला खूप चविष्ट लागतो. अशा पद्धतीने आता आपण ही साय पूर्णपणे मिक्स करून घेऊया. बघा, कढईला सुद्धा अजिबात चिटकत नाहीये. अशा पद्धतीने भाजला गेल्यानंतर कढईला पण चिटकत नाहीये. थोडासा मीडियम आचेवर भाजायचा आहे बटाटा. तूप टाकून घेत आहे, एकदम थोडं टाकायचं आणि आपण हे जे ड्रायफ्रूट टाकणार आहे ते त्यामध्ये परतून घेऊया. पौष्टिक असा हा बटाट्याचा शिरा तयार होतो. पिष्टमय पदार्थ असलेला हा बटाट्याचा शिरा सगळ्यांनाच खूप आवडतो. बटाटा प्रत्येक भाजीमध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये आपण वापरतो. ड्रायफ्रूट एकत्र झाले तर त्यामध्ये मी ही पाच चमचे साखर टाकून घेत आहे. गोड आवडत असेल यापेक्षाही तर अजून तीन चार चमचे साखर टाकून यामध्ये चांगल्या प्रकारे हलवून घ्या व्यवस्थित. म्हणजे साधारण आठ ते नऊ चमचे साखर टाकायची तीन बटाट्यांना. यामध्ये जर तुम्ही वेलची खात असाल उपवासाला तर वेलची पण टाकू शकता. अशा प्रकारे आपला हा बटाट्याचा शिरा खाण्यासाठी तयार झालाय.
ड्रायफ्रूट युक्त बटाट्याचा शिरा. अशा प्रकारचा शिरा तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसा झालाय तो. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.